ताडोबा सफारी प्रवेश शुल्क स्थानिकांसाठी कमी न झाल्यास एक ऑक्टोबरपासून तीव्र आंदोलन, खासदार प्रतिभा धानोरकर यांचा वनमंत्र्यांना थेट इशारा. चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांवर भुर्दंड होत असल्याचा आरोप. चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे प्रवेश आणि सफारी शुल्क सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेर असल्याने चंद्रपूर जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. विशेषतः शनिवार रविवारसाठी कोर झोनमधील तब्बल बारा हजार सहाशेचे शुल्क स्थानिक लोकांसाठी ताडोबा दर्शन केवळ एक स्वप्न बनवत आहे. याच पार्श्वभूमीवर तातडीने शुल्क कपातीची मागणी केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मानव वन्यजीव संघर्ष आहे. नागरिक वाघांच्या हल्ल्यामुळे जीव गमावत असताना त्याच जिल्ह्यातील लोकांना वाघाचे दर्शन घेण्यासाठी हजारो रुपये मोजावे लागत आहे. हा दुजाभाव त्वरित थांबावा अशी स्थानिकांची मागणी आहे. सध्याचे प्रवेश शुल्क कोर झोन सोमवार ते शुक्रवार एकूण शुल्क आठ हजार सहाशे, कोर झोन शनिवार ते रविवार एकूण शुल्क बारा हजार सहाशे, बफर झोन सोमवार ते शुक्रवार एकूण शुल्क सात हजार तीनशे, बफर झोन शनिवार ते रविवार एकूण शुल्क दहा हजार तीनशे. स्थानिक नागरिकांना ताडोबा येथे बघण्यासाठी केवळ सत्तावीसशे वाहन शुल्क आणि सहाशे गाईड शुल्क आकारले जावे. ताडोबामुळे चंद्रपूरची ओळख आहे, पण आज ताडोबा येथील लोकांनाच परका झाला आहे. हा अन्याय आम्ही कदापि सहन करणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. एक ऑक्टोबरपासून जिप्सी प्रवेश बंद आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला.
आतापर्यंत आपण बघितलं असेल की ताडोबामध्ये आपण ताडोबा हे काही फक्त चंद्रपूर जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर देश पातळीवरचे लोक हे ताडोबा पर्यटन क्षेत्र म्हणून या ठिकाणी येतात. सहा हजाराची एक सफारी आतापर्यंत होत होती, पण आता जवळपास बारा हजार सहाशे रुपये त्यांनी केले. या संदर्भात फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी बोलले असता ते म्हणत आहे की आम्ही जिप्सीचे पैसे वाढवले, फक्त चारशे रुपये हे जिप्सीचे वाढवले, मात्र सहा हजार बाराशे रुपयाची सफारी सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी करू शकेल का, याचा देखील विचार आपण केला पाहिजे. याच्या संदर्भात सगळ्या जिप्सी चालवणारे चालक असतील किंवा ताडोबाची सफारी करणारे जे पर्यटक आहे यांचा मोठ्या प्रमाणात आक्रोश या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे येत्या एक तारखेला प्रत्येक मोरली गेट पासून कुटवंडा गेट पासून तर प्रत्येक गेटवरती आम्ही आंदोलन करणार आहोत. आम्ही या सफाऱ्या बारा हजार सहाशे रुपयाच्या अजिबात चालू देणार नाही. शासनाला देखील विनंती करणार आहोत, आदरणीय वनमंत्र्याला देखील विनंती करणार आहोत की ॲज it is सुरुवातीला जसं सहा हजाराप्रमाणे ही सफारी होती ती सफारी सहा हजारापर्यंतच राहिली पाहिजे आणि लोकल जे जीपची चालवणारे लोक होते ज्यांना रोजगार मिळत होता त्यांना रोजगार कुठेतरी उपलब्ध झाला पाहिजे, त्यांच्या उपजीविकेचं जे साधन आहे ते त्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी हा एक तारखेचा मोर्चा आम्ही या ठिकाणी प्रत्येक गेटवर करणार आहोत. नाही, आता आपण बघितलं की आता हा विषय आपण चंद्रपूर जिल्ह्यापुरता इव्हन माझ्या लोकसभा मतदारसंघापुरता घेत आहोत. मागणी करत असताना वनमंत्र्याला मागणी तर हे संपूर्ण महाराष्ट्राची करणार आहे, पण एक तारखेचा जो मोर्चा आहे तो हा आपल्या चंद्रपूर जिल्ह्यासाठी विशेषतः राहणार आहे की जुने जे सहा हजाराची सफारी होती ती सफारी जशानं तशी राहू द्या, बारा हजार सहाशे रुपये आम्ही अजिबात देणार नाही.